वस्त्र अलंकार सर्वाशी अर्पून चौघा जणाशी आंदन अपार दिले तेदवा. लग्नामध्ये लगेच आंदन देऊन टाकलं, काय द्यायचं लगेच देऊ घेऊन जा. अश्वगज दाशी दास दास दाशी तन धन मन अर्पिले श्रीरामासी. जनक निघाला सो भारेशी दशरथाशी बोळवित. हत्ती दिले, दास दाशी आणि वाटी लावाला फार लांबवर आले जनक राजा. ऐसे देखोनी नारद ऋषी वेगे धावनले बद्रिका आश्रमाशी. देखोनी बरवी कुळ टिळकाशी म्हणे बोलला काय आता. सगळं झालं, वाटी लावायचा टाइम, तेवढ्यात नारदांना कळ लावली परशुरामाला. इथे काय तपश्चर्या करीत बसलं म्हणे. अरे भगवान शंकरांना दिलेलं शिवधनुष्य ते मोडलं ना तुझं. तू द्विज कुळी महाराज वीरेंद्र आणि रामे तुझे भंगिले धनुष्य, तुझे थोर आले अपयश, रामे यश वाढविले. अरे तुझं धनुष्य त्याला म्हटलं तुला अपयश आलं हा? आणि रामाची कीर्ती वाढली. मग बोले भृगु दिवाकर आमचे अवतार कृत्य झाले समग्र. मग म्हणे कमल पुत्र तुझा हनुमात क्रोध नाही. तरी परशुरामजी म्हणे नारदाजी आमचं अवतार काय संपलं. नारद म्हणे तुम्हाला काही रागच येत नाही, काय सांगा तुम्हाला, काही थोडंफार राग यायला पाहिजे ना. जमदग्नीने क्रोध टाकीला तो तात्काळ मृत्यू पावला. तुझही तैशीच आली वेळा दशरथे तुझ न सोडी. अरे जमदग्नीला क्रोध सोडला, आता मृत्यू झाला, तुला काही राग पाहिजे नाही थोडाफार. रामाला तो धनुष्य म्हणले म्हणजे रामाला अपराध करीले. शिवे तुझ दिले पिनाक जाण, तेने घेतले क्षत्रियाचे प्राण. ऐसे बोलता ब्रह्मनंदन जमदग्नी शोभला. आणि मग नारदांना क्रोध आणून द्याला, परशुरामाला क्रोध आला. किंवा मृगेंद्र निजला तो पदघाते हाणून जागा केला की नरसिंहाची प्रकटला स्तंभाबाहेर दुसऱ्याने. म्हणजे झोपेल होता वाघ, त्याला मुद्दाम जागी करण्यात आलं.
ग्रत शिंपिला सावळा पुरुष दीप्यमान, काळ नेत्र शिवदन, जटाकूट मस्तक पूर्ण यज्ञ पोत झळकतसे. गजबजला दळवार समस्त, मतळेश्वर भय भयभीत, स्त्रिया माझी दडला दशरथ, म्हणे अनर्थ थोर मांडिला. जनक राजा तर घाबरा झाला आता. परशुरामाचा क्रोध इतका अनावर झाला, वायुवेगानं आला परशुराम तिथून. राजा दशरथ वऱ्हाडात लपला. आता काय करणं काय? 17 वेळा मी क्षत्रिय पृथ्वी करणारा परशुराम, त्याच्या कोणाला नादी लागायचा आता? तो वैराग्य जळ रघुनाथ, वैरी वरी निर्धार चंद्रडोर शोभत, पुढे आणलो वैसला पहावत विवेकुश घेऊन या. भरत शत्रुघ्न बंधू, येची सचिदानंद आनंदू, स्वरूपाचे कुंजर भेदू, तयावरी आरुढले. 4 6 18 जण रामाशी विनती बंदीजन, चार मुक्ती आनंदे करुण कधी राघवा पुढे. परशुराम युद्ध करायला लागला. तव तो क्षत्रिय घात महावीर, वडील अवतार ऋषीपुत्र, कर जोडून नमस्कार करितया ते राघव. पुढे प्रभू रामचंद्र झाले आणि परशुरामाला कर जोडून नमस्कार केला. नमस्कार ऋषीश्वर. किंचित निवाला प्रसादन, मग बोले एक पंक्ती पुत्र, तुझ देखोनी राघवेंद्र, गजा खाली उतरून तू वीर आणि विशेष ब्राह्मण, हा तनु काहीच न मान, यथार्थ जाण भृगुनंदन, लाविला बाण चापाशी. प्रभू रामचंद्र म्हणतात, हा बाण मी काय तसा नाही, पण एक शौक पाहिजे तुमचा बाण मोडण्यासाठी. या शौकाने बाण मोडला, मी काय अपराध नाही केला तुमचा. रघुपती म्हणे भृगुनंदना, तू क्षत्रिय म्हणविशी दारुणा, आदमा ताटिका स्त्री वधूना, अधर्म केला साच पै. परशुराम प्रभू रामचंद्र म्हणे, तू क्षत्रिय आहे का? क्षत्रिय कधी स्त्रीला मारतात का? तो ताटिका मारली, हा? तू क्षत्रिय नाहीये. परशुरामजी म्हणतात, स्त्री, रोगी, मूर्ख बाळ, योगी, याचक, अशक्त केवळ, गत करते अंध पांगुळ, दृढ ब्राह्मण, गाय, गुरु. राजाने यांचं संरक्षण करायला पाहिजे. कोणाचं? स्त्रीचं, मूर्ख बाळ, मूर्ख, योगी, याचक, अंध, पांगुळ आणि वृद्ध, ब्राह्मण, गाय, गुरु यांचं पण संरक्षण कर. राजाचं काम आहे संरक्षण करायचं का महाराजाचं काम आहे? आणि तू तर मारली ती स्त्री. ज्येष्ठ बंधू, माता पिता, जो का शस्त्र टाकून होय पळता, इतक्यावरी शस्त्र उचलता, महादोष बोललाशी. ज्येष्ठ मोठा भाऊ, माता पिता यांच्यावर शस्त्र उचलणे महादोष लागतो. म्हणून तू अधमवीर, स्त्री हत्या केली साचार, यावरी जानकी हृदय भ्रमर, काय बोलता झाला. आणि मग प्रभू रामचंद्र काय म्हणतात परशुराम तुला? म्हणे ताटिका नव्हे माझी माता, तुहा मातृवध केला जाणता, यावरी काय अधमता उरली असे सांग पहा. प्रभू रामचंद्र म्हणे ताटिका माझी आई नव्हती. अरे तू आई मारली रे, आईचं मुंडकं छेदन केलं. मग ती काय ताटिका आई होती का? नाही. उंच वर्ण तू ब्राह्मण, सांडूनी अनुष्ठान तपाचरण, तुझ शस्त्र धरावा काय कारण, राजहिंसा केलिया. अरे तू ब्राह्मण आहे, ब्राह्मणांना वेद मंत्र ते उच्चार करावं का शस्त्र धरून राजे मारावे? हा? तो काम नाही तुझे. तू ब्राह्मण परम पवित्र, तुझवरी आम्ही धरावे शस्त्र, हे कर्म आम्हा अपवित्र, ऋषीपुत्रा जाण पहा. आणि आम्ही तुझ्यावर शस्त्र धरा, तू ब्राह्मण आहे, तुला आम्ही मारू शकत नाही. काहीच काम नाही मारायचं. ब्राह्मणाला कोणी मारते असते का? आमच्या धर्मात मारीत नाही ब्राह्मणाला. ऐसे ऐकता परशादर, सोडी तात्काळ निवारण शर, दृष्टीने पाहता सीता जीवन, जात वितळून क्षणार्धे. आणि मग परशुराम राग आला, धनुष्य सोडलं ना तिकडून बाण. पण जेव्हा बाण आला प्रभू रामचंद्र जवळ, तो वितळून जात. त्याचं पाणी वाजे नाही वाजे बाण. बाणच येई नाही इकडं रामाकडं.
जैसा झगडता चल पावन, दीप सर्व जाती विजून, की शिव दृष्टी पुढे मदन लागता भस्म होय, की प्रगटता निवारण ज्ञान, मद मच्छर जाती पळून, की अद्भुत वर्तता गण वर्णा विजून जाय. आणि असं दोघांचं, प्रभू रामचंद्राचं आणि परशुरामाचं युद्ध कडकावून युद्ध चालू. ते त्यांच्यावर बाण सोडतात परशुरामजी, प्रभू रामचंद्र स्तब्ध, बाण सोडून करू दे युद्ध, आपण मात्र ब्राह्मण शस्त्र धरायचं नाही. राम परशुराम जेव्हा भेटले, एक रूप दोन्ही होतीले, की दोन्ही दीप एक झाले, तैसे भासले जनाशी. जेव्हा दोन्ही एक समोर आले तेव्हा त्या जनाला काय वाटलं, जनतेला, की दोन्ही एकच आहे. राम काय, परशुराम काय, दोन्ही एकच आहे. एक रूप दोघे जण, कालत्रण होती भिन्न, भृगुपती रघुपती अभिमान, परी तुझे पण असे ना, जेणे निर्दळली सकळ क्षेत्री, तो हृदय ज्योती होती अंतरी, तो रघुपतीच्या मुखा भितरी प्रवेशला अकस्मात. मग मग भार्गवाशी म्हणे रघुनंदन, म्या जो चापी लागला बाण, त्याशी सांग काय कारण, कोणीकडे टाकू आता. रामाकडे सोडलेले बाण लागत नव्हते, पण मग आता दोन्हीचे एक रूप झालं. पाहिलं की रामाकडे बाण सोडले ते काही होत नाही, निष्फळ होतात. मग परशुरामजी म्हणे, रामा आता हा जो बाण सोडलाय तो कुठे सोडला आता सांग, वाया गेला नाही पाहिजे ना बाण. परशुराम म्हणे स्वर्ग मार्ग निरोधोनी टाकी सवेग, मी चिरंजीव होऊनी सांग तपाचरण करीन. तो निमिष मात्र लागता गेला बाण, टाकीला स्वर्ग मार्ग रोखून, चिरंजीव झाला भृगुनंदन, एकथा पूर्व नाटकी असे. असो आज्ञा घेऊन ते वेळा भार्गव बद्रिकाश्रमी गेला, जनकाशी निरोप दिदला, तेही गेला मिथुळीशी. आणि मग युद्ध संपलं. प्रभू रामचंद्र अयोध्येचा मार्ग धरला. जनक राजांना वाटी लावा लागते, नगरीचे जनक, मिथुळीचे जनक ते सुद्धा पाठीमागे गेले. आणि वराड कुठे आला आता? अयोध्येत वराड. नगरातून धावती जन, दृष्टीवरी पाहिला रघुनंदन, साक्षात शेष नारायण अयोध्येत प्रवसती. आणि अयोध्येत काही होते जे लग्नाला आले नव्हते ना, ते अयोध्येत होते, ते नगर सोडून सगळे धावू लागले, चला नवरदेव नवरी पाहायला.
आणि मग ते सर्व अयोध्येत नगर सजवण्यात आली. जे आत्मप्राप्तीचे स्थान ते अयोध्या नगर द्वितीयमान, प्रथम दुरी स्थूळ देह जाण, सूक्ष्म होतो कारण. निज सदनी रघुनंदन सीते सहित प्रवेशला यथार्थ, तन मन धनेशी यथार्थ मृदवरून ओवाळीजे. आणि मग ती जेव्हा प्रवेश केला राजमहालात तेव्हा ती ओवळणं सुरू केलं. नवरदेव नवरीला ओवळणी केली, ओवळून त्यांना आत प्रवेश घेतला. श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम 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 जय राम जय जय राम.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. इकडे अयोध्येशी राम लक्ष्मण सर्वदा करती गुरु सेवना, तैसेच दशरथाचे बहन रघुनंदन करीतसे. अयोध्येत प्रवेश झाल्यावर वशिष्ठाची सेवा, माता पित्याची सेवा, वशिष्ठ मुखे नित्य श्रवण, श्रीराम करीतसे आपण, चतुष्ट कला प्रवण रघुनंदन झाला. प्रभू रामचंद्राने जी विद्या होती वशिष्ठाकडून घेतली, वशिष्ठाची सेवा केली. मग धनुर्विद्या अभ्यास करीत झाला पुराण पुरुष, रंगभूमी साधून विशेष, युद्ध कला शिके तेथे. युद्धाची कला, शस्त्र अस्त्र विद्या अभ्यास वशिष्ठाकडून घेतला. वेणुमस्तकी घातला कुठार, चिरत जाय जैसा दूर, तैसा श्रीराम बुद्धी तीव्र, तर्का पार पावतसे. रंगमंडपाची रचना, नवर्णेची सहस्रवदना, ते तेज विलोकिता सहस्र किरणा, परमाश्चर्य वाटतसे.
तो सभा मंडप, त्या सभा मंडपाच्या पुढे युद्धकला, शस्त्राभ्यास, शास्त्राभ्यास सर्वच्या सर्व निपुण झाले. असो रंग मंडपा पुढे दोघे जण श्रीराम आणि लक्ष्मण पाच बुंदा अग्नी घेऊन उभे ठाकले ते दवा. नाना वाहनी अरुण रघुपती दावी युद्धाच्या आगाध रीती रथ फिरवणी नाना गती विस्मत पापी जन सर्व. रथात बसणं, युद्ध करणं, घोड्यावर बसणं, सर्व विद्या अवगत झाली. आणि सभा भरली. वशिष्ठ उठून ते अवसरी श्रीराम सौमित्र हृदय धरी दशरथाचा आनंद आंबरी न समाये ते दवा. आणि युद्धाच्या नाना कला दाखवून दशरथाचं मन आनंदित व्हायचंय. राजा दशरथ रडायला लावायचे, काय माझे मुले युद्ध प्रवीण झाले, युद्ध कुशल झाले. सभा विरजुनी दशरथ यावरी एके दिवशी आजरंदन दर्पणी विलुकी निज वदन तो दाढीत शुभ्र केश देखून काय बोलता झाला. एक दिवस राजा दशरथ स्नान करून उठले आणि आरशात बघितलं. आरसा बघितला, आरशात दाढीचा केस ढवळा झाला होता. एकच केस झाला ढवळा. म्हणे शीघ्र बोलवार ब्रह्मनंदन अष्टधिकारी ऋषी प्रजन सकळ व्यवहारी वैश्य जन विवेक संपन्न थोर थोर. लगेच राजा दशरथाला सांगितलं, वशिष्ठाला बोलवा, अष्टप्रधान त्यांना बोलवा. सकळाशी बैसून एकांती निज गुह्य पुशे कौशल्या पती म्हणे राज्य द्यावे रामा प्रती चित्ती वाटत तसे. आणि राजा दशरथाने निर्णय घेतला की आता मात्र हे राज्य प्रभू रामचंद्र देऊन टाकायचं. राजा राम करायचा, सिंहासनावर रामाला बसवायचं. अनंत जन्मीची तपाचे फळ तो हा श्रीराम तमानिर राज्य द्यावे ओ तात्काळ सुमुहूर्त वेळ पाहून या. चांगली वेळ, चांगलं मुहूर्त पाहायचं.
आणि प्रभू रामचंद्राला राज्य सिंहासन, राज्य गादीवर बसवायचं. ऐकून या दशरथाचे वचन, संतोषला ब्रह्मनंदन, मानिले समस्त प्रभाजन, म्हणती धन्य धन्य दशरथ. सगळ्यांना मान्य झालं. वशिष्ठाला मान्य झालं, अष्टप्रधान होते त्यांना मान्य झालं की हे राज्य आता रामाला द्यायचं. श्रीरामाशी द्यावा राज्यपद, सुमुहूर्त नेमिला अति वरिष्ठ, सर्व सामुग्री वशिष्ठ सिद्ध करिता पै झाला. आणि मुहूर्त काढला. त्या मुहूर्तावर सामुग्री गोळा करायची. आता सामुग्री काय काय लागते? श्वेतवर्ण चौथा गज, शिरवर्ण आणिला हर्षराज, छत्र चामरे तेज पुंज, मृगवर्ण साजरी, पंचवल्लभ पंचमूर्तिका परिकर, चतुर समुद्राचे आणले नीर, दिव्य सिंहासन पवित्र, नूतन छत्र निर्मिले. नवीन छत्र आणि नवीन सिंहासन, चार ठिकाणच्या माती, चार समुद्राचे पाणी, सर्व सामुग्री सज्ज झाली. दिव्य मंडप निर्मुणी तेथे मांडले सिंहासन, जपाशी घातले दिव्य ब्राह्मण, वेदनारायण साक्षात. आणि ब्राह्मणाला बोललं, वेद उच्चार मंत्रासहित राज्यपद द्यायचं आहे. छत्र निर्मिले 56 देशीचे राजेश्वर, 96 कुळीचे राजकुमार, ते येथे झाले समग्र, अपार कारभार घेऊन या. 56 देशाचे राजे बोलले, देशोदेशीचे राजे आले. रामाचा राज्य अभिषेक आहे. राम आता राजा होणार. आनंदमय अयोध्या नगर, सदने शृंगारली सुंदर, अयोध्यावासी नारी नर, मंडपीत समग्र अलंकारे. आणि अयोध्या नगरी जशी नवीन नवरीवाणी नटली हो अयोध्या नगरी, सगळ्याच्या घरी गुडिया तोरणे घालवण्यात आली. राजमंदिरी शृंगारली विशेष, वरी जळकती रत्नमंडित कळस, पुणे आणि ती उड्डाण घास, रजनी माझी सदेज. इतके लाइटिंग लावले दिवसा उजाड अयोध्येत, आणि इतकी अयोध्या नगरी सजली.
एकांती बोलून रघुनाथ गुह्य गोष्टी सांगे दशरथ, म्हणे बुवारे मज ग्रहपीडा आली बहुत, काळ विपरीत पुढे दिसे. प्रभू रामचंद्राला बोलवलं राजा दशरथांना, इकडे ये, इकडे या, जवळ बसा, मला काहीतरी सांगायचंय म्हणे तुम्हाला. प्रभू रामचंद्र आले, काय सांगा बरं? अष्टम स्थानी शनीश्वर निश्चिती, द्वादश स्थानी बृहस्पती, बारे मज मृत्यू चिन्ह जाणती, आयशे रघुपती सिंहासनी. राजा दशरथ म्हणतो, मला आता आठवा शनी आणि 12वा गुरु. पहा, हे दोन ग्रह जर आले ना, आठवा शनी 12वा गुरु, तर समजून घ्यायचं त्याचा मृत्यू आहे. हे रामायणात सांगितलं. काय म्हणतो राजा दशरथ? अष्टम स्थानी शनीश्वर निश्चिती, द्वादश स्वानी जाण बृहस्पती, बारे मज मृत्यू चिन्ह जाणवती, बैस रघुपती सिंहासनी. बाबा म्हणून मला कळलं आता, मला आता मृत्यू येणार आहे, तू सिंहासन सांभाळ बरं. रामा तुझी मज वाटे खंती, मज टाकोन रघुपती, दूर जाशील निश्चिती, हेची चित्ती वाटत असे. रामा, मला असं वाटतं मा मरण जवळ आलं आणि तुम्हाला सोडून जाणार आहे. तरी लावण्य मृत सागरा, तांबाविला राजीव नेत्रा, श्रीराम घनगात्रा, राज्यभार चालवी. तुला सांगतो रामा, हा राज्यभार सुख चांगला चालव का. श्रीराम वंदिले पितृचरण, म्हणे मज आज्ञाची प्रमाण, राम सीतेशी उपोषण करावी वशिष्ठ त्या दिवशी. आणि सांगितलं, आता उद्या तुमचा आला राज्याभिषेक आहे, तर तुम्ही आता उपवास धरा. त्यात उपवास धरावा लागतो. सीतेला सांगितलं, रामाला सांगितलं, उपवास धरा, उद्या राज्य कारभार सांभाळायचा तुम्हाला, तुम्ही उद्या राजे होणार आहे. रघुनाथ हाती दानी अपार करविली ब्रह्मानंदे, राम जानकी दोघे जणे कुशालसनी पहुडविली. जो पुराण पुरुष परब्रह्म हाती तया हाती ऋषी करवी होम, आहुती घाली पुरुषोत्तम दृष्टांतोत्तम ऐकाते. आणि सगळी तयारी झाली. उद्या राज्यकारभाराचा दिवस ठरला, सगळी सामुग्री झाली तयार.
तंत वितंत घन सुरवर चतुर्विद्या वाद्यांचा गजर नांदे कोंदले अंबर चिंतातूर सुर झाले. आणि अयोध्येत राज्यकारभाराचा विधी सुरळीत पार पडतोय. अयोध्या नगरी अशी आनंदित आहे, परंतु स्वर्गातले देव चिंतातुर आहे. त्यांना काळजी पडली, चिंता पडली, आता कसं होईल आपलं? जर राम राजा झाला, निर्जर विनिमिती कमोद्वा दशरथ राज्य समर्पी राघवा, तुमचे बंदी सुटकेचा बरवा विचार काही दिसेना. ब्रह्मदेवानं सांगितलं बृहस्पतीला, जर दशरथ राजाने रामाला राज्यकारभार दिला आणि तो राज्यात गुंतला तर तुमची सुटका व्हायची कशी? तुमचा काही बरा विचार दिसत नाही. इंद्रपद तुल्य राज्य वैभव ते सांडोनी सीता दव कासया येईल दशग्रीव वदवया कारणे. इंद्राच्या राज्यासारखं अमरपुरी सारखं राज्य आहे आणि ते सोडून कशाला येईल आहे लंकेला तो रावणाला मारला? बरा विचार नाही हा. जरी तो मंगल भगिनीचा वर भक्ता लागी झाला साकार, तरी तपोवना येईल रघुवीर ऐसा विचार करावा. काहीतरी विचार करा आणि तिथून राज्यापासून तपोवनाला येण्यासाठी रामाला तिथून काढा बाहेर. मग विरंची सांगे विकल्पाशी त्वा सत्वर जावे अयोध्येशी, प्रवसावे कैकेयीच्या मानसी, विघ्न राज्याशी आणावे. आणि मग देव लोकांनी विकल्पाला बोलले, विकल्पा इकडे काय, अयोध्येला जा आणि त्या अयोध्येचा सगळा खेळ बिघडून टाक. विकल्प म्हणे ते वेळा अयोध्येचा परमसोहळा, दुःख द्यावया सकळा, माझे तेथे न जावे. विकल्प म्हणे माझ्या बापा कोणती जाता येत नाही मला. अयोध्येत इतकी सोहळा चालू आहे आणि त्या सोहळ्यामध्ये 20% काम मी करू, माझ्याकडून जमणार नाही ते.
माझा प्रवेश होता तेथ बहुताशी होईल प्राणात, मांडेले एकांत अनाथ, माझे तेथे न जावे. आणि मी तर तिथे गेलो अयोध्येत, काहीचा घात होईल, किती दुःख होईल, मी तिथे जाऊ शकत नाही. विकल्प जाण्यासाठी तयारच नाही. देव म्हणती तुझविन हे कार्य साधील कवन, आम्हा सोडील बंदी तू न घेई पुण्य एवढी बा. अरे विकल्पा, अरे आम्हाला बंदी खाण्यात पडलो, एवढं पुण्य घे तू. ऐसे ऐकता वचन विकल्पा निघाला तेथून, जवळ आले अयोध्या पट्टण, तरी बी तरी न जायची. स्वर्गातून तो विकल्प निघाला, पण अयोध्येत जायला बंद होईना. अयोध्येची शिव लागलं आणि त्या शिवावर तो विकल्प येऊन थांबला, त्याला मध्ये जात मनच होईना म्हणजे. अयोध्येशी पुण्यशील सत्यवादी सात्विक प्रेमळ, ज्याकडे पाहू न शके काळ, तेथे विकल्प प्रवेशना. जिथे परमार्थ आहे, जिथे सद्बुद्धी आहे, जिथे आचार विचार चांगला आहे, तिथे विकल्प जात नाही.